स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, अनंत अडचणीवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या भारतातील पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार वंदन.
गावकऱ्यांना अंधारात ठेवून होतात काम व पिण्याच्या पाण्यासाठी उपोषण करतात जमील पठाण. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे मागील तीन दिवसापासून ग्रामपंचायत आवारामध्ये जमील पठाण यांचे आमरण उपोषण सुरू असून डोणगावमधील जनतेच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याकरता त्यांनी हा उपोषणाचा मार्ग हाती घेतला आहे. मागील दहा वर्षापासून डोणगाव येथील पाण्याची टाकी बांधून कोट्यावधी रुपयाचा निधी नळ योजनेसाठी खर्च करून नळ योजनेचे काम पूर्ण झालेले आहे, परंतु आतापर्यंत त्यामधून पिण्यासाठी पाणी हे डोणगाव येथील जनतेला आजपर्यंत मिळालेले नाही. सदर नळ व पाणी योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्या संपूर्ण भ्रष्टाचाराची सखोल अशी चौकशी करून संबंधित अधिकारी, ठेकेदार व पाणी समितीचे सदस्य या सर्वांविरुद्ध फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून योग्य ती कारवाई करावी अशी मनोगत पठाण यांनी व्यक्त केले आहे. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आपण पाहत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र लाईव्ह. आज रोजी आपण डोणगाव येथील ग्रामपंचायत समोर चालू असलेल्या उपोषणास भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या उपोषणकर्त्याच्या काय समस्या आहेत आणि कशा संदर्भात उपोषण चालू आहे, त्या उपोषणकर्त्यास प्रत्यक्ष आपण भेट देऊन त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर
किंवा राष्ट्रीय पेयजल योजना सन दोन हजार चौदापासून सुरू झालेली आहे. त्यावर साडेचार कोटी रुपये पहिले खर्च केला आणि त्यानंतर व हे काम साडेचार कोटीमध्ये होत नाही असं शासनाला आरसा दाखवला आणि पुन्हा वाढीव निधी घेतलेला आहे. आणि वाढीव निधी घेतल्यामुळे काय झालं आहे की बा यांनी जे काम केलेलं आहे थातूरमातूर हे पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. ठेकेदाराने आपलं स्वतःचा स्वार्थ पाहिला, त्याच्यामध्ये पाणी समिती यांनी स्वतःचा स्वार्थ पाहिला, संबंधित अधिकारी यांनी पाण्याचा स्वार्थ आपला स्वतःचा स्वार्थ पाहिला आणि हे गावकऱ्यांना पूर्ण म्हणजे अंधारात ठेवून हे काम केलेलं आहे. म्हणजे अंधारात ठेवणं म्हणजे की बा हे काम निकृष्ट केलं आणि आजपर्यंतही त्यांना पाणी दिलेलं नाही. काही मदत काही दिवस फक्त पाण्याची टेस्टिंग घ्यायची म्हणून बा पा पाणी याची टेस्टिंग घ्यायची म्हणून सात दिवस हे पाणी पाहिलं त्यांना येते का तर, पण शासकीय नियमानुसार हे सात दिवसाची पाणी टेस्टिंग नसते, ही आला कमीत कमी चार ते पाच महिने ते पाणी टेस्टिंग घ्यावं लागते. आणि यांनी सात दिवसात टेस्टिंग घेतलं तेव्हापासून आजपर्यंतही दोन हजार चौदापासून जे काम झालेलं आहे तर आज दहा वर्ष झाले, आजपास आजपर्यंतही लोकांना पाणी मिळालेलं नाही. यामध्ये यामध्ये बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केलेल्या आहेत की बा हे काम निकृष्ट झाले झाले, या कामामध्ये घोळ झालेला आहे. तो वरिष्ठ अधिकारी आले या आणि लोकांना सांगितलं, ज्यांनी चौकशी चौकशी अर्ज टाकला त्यांना सांगितलं की बा आम्ही याची चौकशी करू, माहिती देऊ, दोषीवर कारवाई करू. पण आतापर्यंत कोणत्या दोषीवर कारवाई केली यांनी?
आणि ज्यांनी अ, चौकशीसाठी अर्ज टाकला त्यांना काय उत्तर दिलं हे आजपर्यंतही पूर्ण म्हणजे थंड बस्त्यात आहे. कारण वरिष्ठ अधिकारी आले, सांगतात की हो आम्ही चौकशी करू, नंतर हे एखाद्या धाब्यावर अ, संबंधित अ, अधिकाऱ्यासोबत संबंधित ठेकेदारासोबत बसून आपली चौकशी धाब्यावरच करतात आणि तिकडे तिकडे निघून जातात. तर माझं म्हणणं आहे की बाबा जोपर्यंत याची पूर्ण स- शहानिशा करून मला उत्तर भेटत नाही तोपर्यंत मी इथं उपोषणावर आमरण उपोषणासाठी बसलेलो.